नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
यानंतर ज्यांनी आतापर्यंत सूत्रसंचलन केलं, उठाव साहित्य मंच अध्यक्ष दस्तूर खुद विवेक मोरे यांना मी पाचारण करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
खूप वर्षाची जुनी कविता आहे. त्यावेळी आम्ही पण बेरोजगार होतो, नोकरीच्या शोधात फिरायचो आणि त्यावेळी राजीव गांधी प्रधानमंत्री होते. सगळीकडं भिंतीवर, मुतारीवर एक स्लोगन असायचं, मेरा भारत महान. आणि आम्ही इकडे नोकरी शोधायचो. त्याचवेळी आमच्या चाळीसमोरची मिल बंद झाली दत्ता सामंतांच्या मेहरबानीने, सिम्प्लेक्स मिल. आणि आमच्या चाळीमधले जे सगळे गिरणी कामगार होते ते मिस्टर इंडियासारखे अचानक अदृश्य झाले, कुठे गेले माहिती नाही. अशा काळातली ती कविता आहे. कदाचित उद्या ही वस्तीसुद्धा गायब केली जाईल मिस्टर इंडियासारखी, आणि आपण सुनीलला शोधत येऊ, भारतला शोधत येऊ, गेला कुठे? कवितेचं नाव आहे मेरा भारत महान. त्यावेळी पण मावा खायची सवय होती. तो सकाळीच उठतो, वर्तमानपत्राचं दुसरं पान न्याहाळतो, डिगऱ्यांची रद्दी काखोटीला मारून अंगठा तुटलेली चप्पल तो पायात सरकवतो आणि बाहेर पडतो. तो सकाळीच उठतो, तो सकाळीच उठतो, वर्तमानपत्राचं दुसरं पान न्याहाळतो, डिगऱ्यांची रद्दी काखोटीला मारून अंगठा तुटलेली चप्पल तो पायात सरकवतो आणि बाहेर पडतो. इंटरव्ह्यूला भली मोठी रांग लागलेली असते नेहमीप्रमाणे. तो निमूटपणे रांगेच्या शेवटी जाऊन उभा राहतो. त्याचा नंबर येईपर्यंत सूर्य कललेला असतो. त्याचा नंबर येईपर्यंत सूर्य कललेला असतो. तो आत जातो, डिग्र्यांची रद्दी पुढे करतो, नेहमीच्या प्रश्नांना नेहमीची उत्तरं देतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यावर तो खिशात हात घालतो, खिशामध्ये 1 रुपयाचं नाणं लागतं, ते नाणं तो पानवाल्याला देतो आणि तोंडपाठ राष्ट्रगीत म्हणावं तसा तो बडबडतो, कच्ची सुपारी चुनाकम राजरतन किंवा भोला इलायची और 32. पानवाल्याने दिलेला मावा तो तोंडात कोंबतो आणि इथल्या भ्रष्टाचारी वशिलेबाज संस्कृतीचा तो चावून चावून चोथा करतो. नंतर तो इथल्या बेगडी संस्कृतीवर पचकन थुंकतो. तू त्याला जाऊन विचार, तो सुद्धा म्हणेल मेरा भारत महान.
तो सकाळीच उठतो, तंबाखूची मशिरी घसाघसा घासतो, संडासला जाऊन आल्यावर थंडगार पाणी अंगावर भसाभसा ओततो, रोगट बायकोनी दिलेला कळकट चहा घशात ओततो आणि बाहेर पडतो. सवयीप्रमाणे त्याचे पाय गिरणीकडे वळतात. सवयीप्रमाणे त्याचे पाय गिरणीकडे वळतात. गिरणीचा दरवाजा बंदच असतो कितीतरी दिवसापासून. तो दरवाजाला कान लावतो, भाकरीचं गाणं ऐकू येतं का पाहतो. शेवटी तो निराश मनाने रेल्वे स्टेशनवर जातो. दिवसभर आझाद देशाची बर्बाद ओझी आपल्या पाठीवर वाहत राहतो. संध्याकाळी तो अड्ड्यावर येतो. चड्डीच्या खिशातून चुरगळलेली 2 रुपयाची नोट तो पुढे करतो. ग्लासात भरलेलं स्वातंत्र्याचं रक्त तो घटाघटा पितो. चिमूटभर चिमूटभर आश्वासनांचं मीठ तो जिभेवर ठेवतो आणि तिरंग्याप्रमाणे हलत डुलत तो बाहेर येतो. तू त्याला जाऊन विचार, तो सुद्धा म्हणेल, मेरा भारत महान, मेरा भारत महान.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.